राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आज वरे शनिवार तर मित्रांनो सोयाबीन दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव आज किनगावमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये एक क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा तर मित्रांनो नवीन शेतकर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे आचे आजचे सोयाबीन बाजारभाव